बघा, युतीच्या चर्चा केवळ माध्यमांमध्येच येत आहेत असं खासदार Sanjay Raut यांचं म्हणणं आहे. शिवसेनेचे नेते आणि खासदार Sanjay Raut यांचं म्हणणं आहे. प्रियंकाच्या राजकारणातील प्रवेशाचं स्वागत देखील त्यांनी केलेलं आहे. गांधी कुटुंबाबद्दल काहीही बोलणं अशोभनीय आहे असं देखील Sanjay Raut बोललेले आहेत. खासदार Sanjay राऊतांचा भाजपाला हा टोला आहे. शिवसेनेचे नेते आणि खासदार Sanjay Raut यांनी युती संदर्भात महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. युतीच्या चर्चा केवळ माध्यमांमध्ये येत आहेत असं राऊत बोललेत. राऊत यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
प्रियंका गांधी सक्रिय राजकारणात आलेले आहेत. आपल्यासोबत खासदार Sanjay Raut आहेत. सर, कसं बघता या घटनेकडे?
या घटनेकडे काँग्रेस पक्षाने घेतलेला निर्णय आहे.
तेवीस जानेवारीला कालच उद्धव ठाकरे साहेब आणि मुख्यमंत्री एकत्र आले. महापौर बंगल्याच्या कागदपत्रांचं देखील हस्तांतर झालं. त्यानंतर युतीच्या चर्चेला देखील सुरुवात झालेली आहे. दोन दिवसात युतीची चर्चा सुरुवात होईल असं देखील सुरू झालेलं आहे. काय सांगाल या संदर्भात?
याच्याविषयी मला कल्पना नाही आहे. बाहेर मीडियामध्ये या बातम्या आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाची जागा ही काही युतीची चर्चा करण्याची जागा नाही. जागेचं हस्तांतरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्याच्याकडे फक्त त्याच दृष्टीने पाहतो. राजकीय चर्चा करायला इतर काही जागा आहेत, योग्य वेळी त्याच्यावरती चर्चा होत असतात. पण युतीच्या चर्चा मुख्यमंत्री भेटल्यामुळे होतं असं काही नाही.
परंतु ज्या पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणूक येऊ घातलेल्या आहेत आणि दोन्ही निवडणुकांच्या जागा वाटप एकाच वेळी व्हावं असे देखील सेनेकडून असं सांगितलं जातं.
नाही नाही असं ह्या जरतरच्या गोष्टी आम्ही मीडियाकडून समजून घेतो. आमच्यात काय घडतं हे आमच्यापेक्षा मीडियाला लवकर कळतं, त्याच्यामुळे आम्हीसुद्धा या गोष्टी वाचतो आणि एन्जॉय करतो.
पण पॉझिटिव्ह जे अगोदर जागा वाटप होणारच नाही किंवा चर्चाच होणार नाही अशा पद्धतीनं एक एकला चलो अशी शिवसेनेची भूमिका.
मग असं असं आहे की शिवसेनेकडून कोणी सांगितलं आहे का चर्चा चालू आहे, जागा वाटप सुरू आहे, असं उद्धव ठाकरे किंवा आमच्या नेत्यांपैकी असं कोणी जाहीर केलं आहे का कॅमेऱ्यासमोर? नाही ना. मग कशाकरता चर्चा करताय? <laughs>
ओके, तर केवळ चर्चा आहेत, अजून जागा वाटपाच्या संदर्भात युती संदर्भातल्या चर्चा ह्या केवळ चर्चा आहेत, कोणत्याही पद्धतीनं अशी बैठक झालेली नाही किंवा त्या संदर्भातलं पुढं अजून सुरुवात झालेली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पुढे जर्नलिस्ट सुमेश भालेराव सर, कृष्णात पाटील, Zee media, Mumbai.